कुस्त्या कुस्त्या आता आपल्या परिसरामध्ये कुस्ती मैदान बंद आहे मित्र. त्यामुळे पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, कुस्ती शौकीन विचारतात कुस्ती मैदान कुठे? आता सप्टेंबर महिन्यामध्ये सडगाव कुस्ती मैदान जवळ येते मित्रांनो. सडगाव कुस्ती मैदानमध्ये लहान जोडची कुस्ती जोडण्यात आलेले मित्रांनो. पैलवान पंकज धनगर शिरपूर विरुद्ध पैलवान पवन सोनवणे कळवाडी यांच्यामध्ये लहान जोडची कुस्ती जोडण्यात आलेले आणि तुफानी कुस्ती आपल्याला पैलवान बाबा यात्रा उत्सव निमित्त सडगाव कुस्ती मैदानमध्ये एक कुस्ती आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. सडगाव कुस्ती मैदानचा अपडेटचा खास व्हिडिओ आपल्यासाठी मी घेऊन येणार आहे मित्रांनो. कुस्ती मैदान केव्हा होणार आणि कुस्तीचा खास व्हिडिओ आपल्यासाठी इन युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर सडगाव कुस्ती मैदानचा अपडेट लवकरच इन युट्यूब चॅनलवरती मिळणार आहे मित्रांनो. सडगाव कुस्ती मैदान, तालुका जिल्हा धुळे, एक कुस्ती मैदान सडगाव कुस्ती मैदान सप्टेंबर महिन्यामध्ये पार पडणारे मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सडगाव कुस्ती मैदानचा अपडेटचा व्हिडिओ खास आपल्यासाठी घेऊन येणार मित्रांनो.